आज मुंबईमध्ये अत्यंत दुःखद आणि संतापजनक अशी घटना घडलेली आहे आणि ते म्हणजे शिवाजी पार्क या ठिकाणी माँसाहेब मीनाताई ठाकरे यांचा जो पुतळा होता त्याची विटंबना करण्यात आलेली आहे. आज खरं तर प्रबोधनकार ठाकरे यांची जयंती आहे आणि या दिवशी प्रबोधनकार ठाकरे यांनी केलेल्या कामाचं स्मरण करणं हे आपलं जसं काम आहे, तसंच हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि माँसाहेब मीनाताई ठाकरे या दोघांच्याबद्दल, या सर्वांच्याबद्दल सर्व महाराष्ट्राच्या मनामध्ये आणि शिवसैनिकांच्या मनामध्ये नितांत आदर आणि अस्मिताची भावना आणि श्रद्धा आहे. अशा वेळेला माँसाहेबांच्या पुतळ्याबद्दल अशी विटंबना करणारा मनुष्य हा विकृत, असमंजस, समाजकंटक आणि वेडसरसुद्धा असू शकतो, अशी माझी भावना आहे. मी या घ- झालेल्या घटनेचा निषेध करते, परंतु श्री देवेंद्र भारती, मुंबईचे सी पी यांच्याशी मी बोललेली आहे आणि त्याच्यामध्ये पोलिसांच्या तीन टीम त्यांनी तयार केलेल्या असून त्याचबरोबर त्यांनी एक बी एन एस मधला दोनशे अठ्ठ्याण्णव कलमानुसार त्याबद्दलचा तपाससुद्धा सुरू केलेला आहे. यातल्या आरोपींपर्यंत लवकरात लवकर सरकार जाऊन पोचेल याची मला खात्री आहे. आणि आजच्या घडीला संयम आणि विवेक यामधून माँसाहेबांनी शिकवलेलं जे भूमिका आहे त्या भूमिकेचा आदर करून आपण या विकृतांच्या हातामध्ये परत कोलीत देता कामा नये असं मला वाटतं.